मित्रांनो, मी तन्मय आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. दिसत असेल, बघू शका, इथं प्लॉट दिसून आलेला आहे. इथे शेव साग लागला आहे, शेवगा लागला आहे, जाम लागला आहे, परत शेवगा आहे, परत दुसरं झाड आहे. अशा प्रकारे पीक घेतलं आहे. मधात जे ता जागा शिल्लक त्यात आपण ठेंगणं म्हणजे म्हणजे आपल्याला वेलवर्गीय नाही घेता छोटं पीक घेतलं, म्हणजे जसं टोमॅटो झालं, मिरची झालं, अशा प्रकारचं आपण मिरची इथं पीक घेतलं. सोबत आपण जे तासं आहे झाडायचे, समजा जाम जांबाच्या तासाईच्या मधात जे जागा सुटते त्या जागेत आपण झेंडू लावला आहे. बघू शकता, सेंद्रिय ऑरेंज रंगाचा झेंडू आहे आणि इकडे आपली मिरची आहे. आणि जे मिरची आहे, मिरचीवर आपण जे काही कोणचं खत दिलं, फवार दिलं, ते मी तुम्हाला सांगतो. आपण कोणचंच रासायनिक खत वगैरे दिलं, ड्रीपद्वारे आपण दशप ताक ताकंडाचं ताकाचं ड्रिंचिंग देतो. ताक, गूळ, आवळकठी वगैरे टाकून याचं ड्रिंचिंग देतो, फवारणी करतो. आणि फवारणी केली आपण गोमित्र आणि प्लस राख हे मिक्स करायचं व पाण्यात टाकून फवारलेलं आपण याच्यावर. बघा किती मस्त प्रकारे ब्रँचिंग आलेली आहे. जवळजवळ एक महिन्याच्या वर झालेले लावून. आता फुलावरसुद्धा सुटून आलेलं आहे. दिसण्याने पा पाऊस आल्यामुळे फुलावर गळलेलं आहे, पण आहे. बघू शकता, बघू शकता बारीक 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 फुलावर आता सुटण्यास सुरुवात झालेली आहे. आपण हजार बाराशे रोपं मिरचीची लावलेली आहे. तुम्हाला फरकही दाखवतो. दुसऱ्यांदा जर का तणनाशक व धुऱ्यान मारलं तर मिरचीवर काय परिणाम होतो ते सुद्धा दाखवतो. म्हणजे फवारा मारल्यामुळे आपण तणनाशक मारतो धुऱ्यान वगैरे ते उडते कधी कधी पिकावर. मिरची कोणती पीक म्हणा, त्याच्यावर रोपं भाजल्यासारखे होतात, मग ते रोपं कमकुवत होतात. अशा प्रकारे वाढ झालेली आहे. याच्यामध्ये जे आपण हे शेवगा आहे, शेवग्याच्या काठाला जागा शिल्लक आहे, आपण बेड पाडून मिरची लागवड केली आहे. तुम्ही मल्चिंग पेपरवरही करू शकता, मी चारकोल केलेली आहे बगर मल्चिंगचं. पुढल्या वर्षी आपण पूर्ण जे काही पिकं घेतो ते मल्चिंगवर घ्यायचे. मिरची, भेंडी, ग वांगी, टोमॅटो हे सर्व मल्चिंगवर घेण्याचा आपण प्रयत्न करू. पुन्हा मल्चिंग म्हणजे मल्चिंगनं काय होईल, आपल्या निंदणाचा खर्च वाचेल, प्लस डवरा वगैरे देऊ शकतो आपण म्हणा. मग निंदणच नाही करायला लागणार. मल्चिंग म्हणजे तणच नाही होणार, तर आपल्याला उत्पन्न खर्च कमी होणार आहे तण झाल्यामुळे. हे बघा, अशा प्रकारे मिरचीची वाढ आहे. काही लहान मोठी मिरची समोर मागे लागली जाते, बघू शकता. हे बघू शकता, पांढरे फुलं फुलं धरून आलेले आहे. पण तिखटवाली हिरवी मिरची लावली आहे, फिकी न लावता तिखट लावलेली आहे.
अजूनपर्यंत रासायनिक आपण फवारे वगैरे काहीच दिले नाही आहे. तुम्हाला आपण हे दाखवू, हे जे ट्रॅप आहे हे पाहू शकता, अशा प्रकारे आपण ट्रॅप लावले आहे येल्लो. हे ट्रॅप लावून काय परिणाम झाला ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. आणि बघू शकता आपले जाम जाम जांबाचे झाड आपण लावलेले, ना कटिंग केले ना काही, आपण याचे कटिंग करू. जे शेंडे आलेले आहे शेंडे आपण कट करून टाकायचे. हे अजून फुसकारतो जाम. हे कोळे जे समोर फुटवे फुटवे कापून टाकायचे, वाढ थांबते ना काही दिवस. याच्यात आपल्याला पण आपल्याला कोणता त्रास जास्त करून आपल्याला लहीचा त्रास आहे. व किती प्रमाणात लही आपण फवारे मारले सर्व केलं पण लही काही आपली कमी होत नाही आहे. थोड्यापुरतं कमी आणि परत येते. मग ते शेवगा, आपला एक शेवगाचा प्लॉट आहे, त्याचा जेमतेम आता फुलावर सुरू झालेला आहे, काही ना शेंगासुद्धा लागलेल्या आहे आपल्या शेवगाच्या प्लॉटला. हे पाहू शकता आपण ट्रॅप लावलं होतं, येल्लो ट्रॅप. बारीक बारीक पा कीटकं पिकोल्या माश्या सर्व चिकटलेल्या आहे, मागून चिकटलेले, दोन्ही बाजून चिकटून बसलेले आहे. ते ते दुसरं लावलं आहे ते चिकटलेलं आहे. वाऱ्या पावसामुळं काय होते वाकले जातात ट्रॅप जे आपण लावतो ते. अशा प्रकारे ट्रॅप आहे. बघ झेंडूची वाढ पाहू शकता, किती छान प्रकारे झेंडू आहे. अशा प्रकारे झेंडूची वाढ झाली. ही मिरची आपली जास्त करून आपण रासायनिक देण्याचं टाळतो. रासायनिक फवारे, खतं म्हणा, औषधं म्हणा देण्याचं टाळतो. गरज पडलीच तर आपण रासायनिक देतो. खूपच बा किडा कीटकं म्हणून काही नाही. फक्त आपण दोन तीन चिकूचे झाडं लावले, पाहू शकता चिकूचं झाड. हे आपलं चिकू एक, हे दोन, बाकी पूर्ण आपले जांभळं लावलेले आपण. व मिरची पाहू शकता मिरची. आता पहा हे हे मिरची पहा कशी हिरवी कंच आहे. आणि जे ज्याच्यावर तणनाशक उडलेले आहे, धुरांचे मारते लोक वगैरे, ते दुसऱ्या वारवाने मारलेलं तणनाशक आपल्या मिरचीवर आल्यामुळे पाहू शकता मिरचीवर काय परिणाम झालेला आहे ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. हे पाहू शकता तणनाशक मारल्यामुळे पहा पानं जराशी पिवळसर वगैरे पडली आहे, खालून पाहू शकता. फुलं वगैरे आहे पण ठेंगणी आहे. त्याची जशी त्या मिरची जशी वाढ झालेली आहे तशी या मिरचीची वाढ दिसणार नाही तुम्हाला, वाढ जरा थांबल्यासारखी झालेली आहे.
आपण याच्यात ड्रीप टाकून आपण ड्रीपनंच खते देऊन सर्व ऑर्गॅनिक खतं जातात, जे की आपण घरी बनवतो. जसं जसे पण निंबोळी, कडुलिंबाचा पाला झाला, करंजीचा पाला सडवून पाण्यात वगैरे उकळून गोमूत्र टाकून उकळून वापरतो तो आपण त्याची फवारणी वगैरे करतो. किंवा तुमच्या गाईढोर असेल, शेणाची स्लरी वगैरे आपण ते सुद्धा देण्याचा प्रयत्न कर क करतो, पण मी देत नाही. की आपल्या इथं गाईढोरं नाही आहे. यावर्षी आपल्याला विचार आहे आपण एक गाई घ्यायची, त्याच्यापासून आपण सुरुवात करू. हो, तर सागाच्या याला कमीत कमी दुस तिसरं वर्ष चालू आहे. पाहू शकता किती उंच हाईट झालेली आहे. हे तिसरं वर्ष चालू आहे सागाचं. तिसरं आता वर्ष लागलेलं आहे बरोबर. आपण जूनच्या एंडिंग एंडिंगला पण लावले होते. आता आता दोन वर्ष होऊन गेलेले आहे, आता तिसऱ्या वर्षाला चालू झालेलं आहे. मिरची पाहू शकता. याच्यावर इकडे इकडे कमी असेल म्हणून कमी चिकटले आहे, कुठे जास्त आहे, कुठे कमी आहे. मार बसल्यामुळे मिरची चिकटली पाहू शकता. बाजूचं बाजूच्या तणनाशक मारलं सोयाबीन असल्यामुळे आणि ते सोयाबीनचं तणनाशक हवेमुळे उडालं असेल. तर पाहू शकता इथं पिकाला मार बसलेला आहे. वाढ ठे वाढ खुंटली आहे. जी हाईट आहे तिकडची जी हाईट वाढलेली आहे. पाहू इकडे हिरवी कंच दिसून आलेली आहे. हे पाहू शकता, हे तर हे तर हिरवा नाही आहे. आणि हे पण मिरची आता हिरवट नाही दिसणार, खालून पिवळसर आहे, पाहू शकता पिवळसर आणि ठेंगणी आहे. जर आपण ह्या मिरचीसोबत कंपेअर केलं, ह्या मिरचीपेक्षा ते जे याच्या आधी पाहिलेली मिरची आहे त्याची वाढ जरा ठेंगणी छोटी आहे, जशी पाहिजे तशी ग्रोथ होऊन नाही राहिलेली आहे. असं आपलं तणनाशक मारल्यानं परिणाम होते, म्हणून आपण तणनाशक मारावं. आणि मी तर मा मारायला पाहत नाही सहसा. आणि जे आपण मिरची लावायच्या पहिले आपण याच्यात बेड क पहिले आपण फंटन मारून घेतला आहे, मग त्यानंतर आपण रोटा मारलेला आहे. रोटाही कसं उभा आडवा मारतो आपण, माती कशी आपण भुसभुशीत करण्यात आपण रोटा उभा आणि एक आडवा असे दोन वेळा रोटा मारतो. भाजीपाला पीक घेतो म्हणून मी. आणि याच्यात हे कारण की शेवगा फ जाम वगैरे जे आपण लावलेले आहे याच्यामुळे काय होतं, हे बरोबर ट्रॅक्टर चालत नाही, कुठं कमी तास येते, कुठं अडते, काही होते झाडं. याच्यामध्ये चालवावं लागते दोन तास याच्यामध्ये चालवून आपण उभा आडवा रोटर मारत असतो वाही केल्यानंतर फंटन मारल्यावर.
आणि फंटन मारून झाल्यावर रोटा मारतो दोन वेळा. त्यानंतर आपण रोटा मारल्यानंतर आपण काही दिवसांनी बेड पा पाडतो. बेड बेड मेकर बेडनं आपण बेड पाडून नळी टाकून घ्यायची पहिले. बेड पाडल्यानंतर ड्रिपच्याने आपल्याला जे अंतर अंतरानुसार आथरून घ्यायचे आहे त्याच्यावर आपण पहिले पाणी सोडतो. ड्रिपद्वारे पण पाणी देतो. दोन ते तीन दिवस सतत नाही, आपण दोन तास तीन तास आपण दिवसातून पाणी सोडतो दोन तीन दिवस. नंतर थंड बेड आपण थंड करतो लावायच्या पहिले रोपं. थंड केल्यानंतर ज्या दिवशी आपली लागवड राहते त्याच्या एक दिवस आधी किंवा म्हणा सकाळी म्हणा परत पट ड्रिपद्वारे पाणी सोडतो. मग आपण त्याच्यावर लागवड करतो. यावर्षी उन्हाळा जास्त असल्यामुळे, ऊन ताप असल्यामुळे आपण स्प्रिंकलरने पाणी दिलेलं आहे. स्प्रिंग टप्पा टाकून आपण किंवा मग हे बघा रेनपाईप पण टाकून ठेवलेले आहे. रेनपाईप टाकून याच्यात पहिले आपण बेड ओले करून घेतले लागवड करायच्या पहिले. एक दोन दिवस पहिले रेनपाईपनं ओलेलं आहे, नंतरही रेनपाईपनं ओलेलं आहे. म्हणजे आपण लागवड करतो, लागवड करतो आणि परत आपण ड्रीप लागवड झाल्यावर आपण परत ड्रिपनं आपण पाणी सोडतो. सोबत आपण दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, तीन दिवसांत आपण खतं द्याय द्यायला पण सुरुवात करतो. आणि ड्रीपद्वारे जे काही आपले ऑर्गॅनिक खतं आहे ते आपण द्यायला सुरुवात करतो. आपल्या लिंबाचं झाडसुद्धा आहे, ते बघूया लिंबाचं ते एक लिंबा असे आपण चार इकडे लिंबाचे झाड लावले आहे. आणि आपला शेव फणस, शेवगा आणि लिंबू असा एक प्लॉट आहे, तो सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये द व्हिडिओमध्ये दा व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्या केलेला आहे व्हिडिओ. आता या मिरचीचा आपण व्हिडिओ करून आला म्हणून तुम्हाला टोमॅटोचे व्हिडिओ काय नुकसान झालं, काय झालं ते सुद्धा मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पावसामुळे काय करायला पाहिजे काय नाही ते सुद्धा एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेल. जे आपण टोमॅटो लावतो, पीक घेतो, तेव्हा आपण बेड फाडल्यानंतर बेड फोडून घ्यायचे मध्ये, जेणे काय होतं पावसाचं पाणी जे साचतं. माझ्या याच्यात काय झालं, मी बेड फोडले नव्हते म्हणून पावसाचं पाणी बेडच्या बेडमध्ये साचून राहिलं, पाणी जायला जागाच राहिली. त्याच्यामुळे काय होतं, टोमॅटो वगैरे जरा भाजल्यासारखे होते रोपं. म्हणजे पाणी झाल्यामुळे सवाळ पाणी मुरून राहते, पाणी जायला जागाच नाही राहिली, तर त्याला टोमॅटोवर परिणाम प परिणाम होतो. तर असं करू नये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल कृपया करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा व नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता मा नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता असेच व्हिडिओ प पाहत राहा. अजून कशाबद्दल, कोणते ऑर्गॅनिक खतं, ऑर्गॅनिक फवारे, कोणते पीक घ्यायचं, काय घ्यायचं याच्याबद्दल माहिती पाहिजे, कृपया करून मला चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.